यवतमाळ संजय प्रमिला दुलचंद राठोड, मुंबई शहर मंगल प्रभात प्रेमकर गुमलाल लोढा, मुंबई उपनगर ॲडव्होकेट आशिष मीनल बजाजी बाबाजी शेलार, रत्नागिरी उदय स्वरूपा रवींद्र सामंत, धुळे जयकुमार नयनकुंवर जितेंद्र सिंह रावल, जालना श्रीमती पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे, नांदेड अतुल लीलावती मोरेश्वर सावे, चंद्रपूर अशोक जनाबाई रामाजी उईके, सातारा शंभूराज विजया देवी शिवाजीराव देसाई, बीड दत्तात्रय गिरिजाबाई विठोबा भरणे, रायगड अदिती वरदा सुनील तटकरे, लातूर शिवेंद्रसिंह अरुणराजे अभयसिंह राजे भोसले, नंदुरबार ॲडव्होकेट मणिकराव सरस्वती शिवाजी कोकाटे, सोलापूर जयकुमार कमल भगवानराव गोरे, हिंगोली नरहरी सावित्रीबाई सीताराम झिरवाळ, भंडारा संजय सुशीला वामन सावकरे, छत्रपती संभाजीनगर संजय शकुंतला पांडुरंग शिरसाट, धाराशिव प्रताप इंदिराबाई बाबूराव सरनाईक, बुलढाणा मकरंद सुमन लक्ष्मणराव जाधव पाटील, सिंधुदुर्ग नितेश नीलम नारायण राणे, अकोला आकाश सुनीता पांडुरंग फुंडकर, गोंदिया बाबासाहेब शांताबाई मोहनराव पाटील, कोल्हापूर प्रकाश सुशीला आनंदराव आबिटकर, गडचिरोली ॲडव्होकेट आशिष उमेद उमादेवी नंदकिशोर, गडचिरोली ॲडव्होकेट आशिष उमादेवी नंदकिशोर जयस्वाल, वार्धा पंकज काचन राजेश भोयर, परभणी श्रीमती मेघना दीपक साकोरे बोरिडकर आणि अमरावती इंद्रनील अनिता मनोहर नाईक. राष्ट्रध्वजारोहण करणारे मंत्री अथवा राज्यमंत्री काही अपरिहार्य कारणामुळे कार्यक्रमस्थळी उपस्थित राहू न शकल्यास विभागीय मुख्यालय विभागीय आयुक्तांनी आणि जिल्हा मुख्यालय जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी त्यांनी तसेच इतर विभागीय व जिल्हा मुख्यालयाच्या ठिकाणी अनुक्रमे संबंधित विभागीय आयुक्त व जिल्हा अधिकारी ध्वजारोहण करतील. संबंधित प्रांत अधिकारी व तहसीलदार हे अनुक्रमे जिल्हा, उपविभागीय व तालुका मुख्यालयी ध्वजारोहण समारंभाच्या ठिकाणी शासकीय कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारतील. राज्यातील वरील दिवशी सर्व शासकीय व सार्वजनिक इमारतींवर, किल्ल्यांवर तसेच जिल्ह्यांमध्ये ऐतिहासिक महत्त्वाच्या ठिकाणी राष्ट्रध्वज उभारण्यात यावे असेही कळवण्यात आलेलं आहे. राष्ट्रध्वज लावण्याच्या योग्य पद्धतीबाबत शासन परिपत्रक क्रमांक एफ एल जी एक शून्य एक नऊ तीस दिनांक दोन मार्च एकोणीसशे नव्याण्णव तसेच क्रमांक एफ एल जी एक शून्य एक एक दोन तीस दिनांक पाच डिसेंबर एक शून्य एक नऊ तसेच क्रमांक एफ ए जी एक शून्य नऊ आठ ध्वजासंहिता तीस दिनांक अकरा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अन्वये दिलेल्या सूचनेचे काटेकोरपणे पालन करण्याची दक्षता घेण्याची यावी. ह्या प्रसंगी सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना उपस्थित राहावे. तसेच उत्सव अथवा औपचारिक प्रसंगी प्रदि परिधान करावयाचा राष्ट्रीय पोशाख प्रजासत्ताक दिन समारंभ प्रसंगी उपस्थित राहणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांना व व्यक्तींना परिधान करावा. स्थानिक लोकप्रतिनिधी, स्वातंत्र्य सैनिक, शहीद जवानांच्या पत्नींना व आईवडील यांना समारंभास निमंत्रित करावे. अधिक अधिक नागरिकांना हा सोहळा घरबसल्या पाहता यावा ह्यासाठी वेबसाईटद्वारे थेट प्रक्षेपण करण्याचा प्रयत्न करावा अशा सूचनाही परिपत्रकद्वारे देण्यात आलेल्या आहेत. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.